फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळत अवघ्या दोन तासात जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणला.
दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोहेल मुनाफ पिरजादे, वय तीस, राहणार सेंट्रल प्लाझा अपार्टमेंट, पाथरूड चौक, अशोक चौक, सोलापूर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात समक्ष हजर राहून कळवलं की ते शोहेब पान शॉप, विजापूर वेस्ट, सोलापूर इथं चहाचं दुकान उघडण्याची वाट बघत थांबलेले असताना त्यांना अशरफ अली उर्फ टेपू मन्नान बागवान यानं मारहाण करून त्यांची मोटारसायकल जबरदस्तीनं नेली. याबाबत माहिती घेता तो रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याला दोन वर्षांसाठी सोलापूर शहर, जिल्हा तसंच धाराशिव जिल्ह्याच्या हद्दीतून तडीपार केलं होतं. यावरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी डी बी पथकाला आरोपीचा शोध घेण्यास सांगितलं. त्याप्रमाणे डी बी पथकानं तात्काळ तपास सुरू करून अवघ्या दोन तासाच्या आत आरोपी अशरफ अली बागवान याला सोलापूर शहर सोडून बाहेर जाण्याच्या आत ताब्यात घेतलं. त्याच्याकडून चोरीची मोटारसायकल हस्तगत केली आणि गुन्हा उघडकीस आणला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jadhav, police head constable Pravin Chunge, police constable Ajay Chavan, Dnyaneshwar Gaikwad, Shashikant Darade, Krishna Badure, Vinod Bhatkar, Vinod Kumar Pujari यांनी बजावली.